विनोद कथोरे पत्रकार, आपण पाहतात MASHAL न्यूज. आज आपण पडग्या परिसरामध्ये लाहोर गाव आहे, इथे आदिवासी बांधवांवरती जो काय अत्याचार घडलेला आहे, अ, संघटनाचे विवेक भाऊ पंडित यांनी आदिवासी बांधवांवरती जी काय घटना घडलेली होती ती आपले माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात नेऊन जी काय घटना होती ती समोर आपले जे आहेत आता या ताई यांना घेऊन अ, ती घटना सांगितली आणि त्याच्यानंतर अ, प्रशासन लगेच कारवाई चालू केली. फॉरेस्ट असो, आपलं पोलीस बांधव असो, या दोन्ही पण अ, जे यंत्रणा आहेत त्या यंत्रणा लगेच कामाला लागल्या. आपल्यासोबत आहेत अ, अ, ताई, तुमचं गाव कुठलं?
लावार उडीत पडा.
अ, तुमच्यासोबत काय घटना घडली अ, जरा शासनाला पण कळू द्या आणि महाराष्ट्राच्या जनतेला पण कळू द्या का आपले आदिवासी बांधव जे असतात, ज्यांना सरकार प्लॉट देतोय, ते कसून खाण्यासाठी दिलेलं असतात त्यांना आणि ते मोलमजुरी बिचारे करतात, त्यांच्यावरती काय अत्याचार घडलेले आहे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. ताई, तुमच्यासोबत काय घडलं?
माझे काक सासरे आणि त्यांचे ही जागा जमीन हे ते ते कसत असताना आणि आमचे लग्न झालं, आम्ही कसायला लागलो. ते जाग्यामध्ये भरपूर झाडे बुडे, मोठे मोठे साग, मोठे मोठे आई आणि शेणाव चिखलेकर येता जाता ते बघत राहायचे. आणि माझे काक सासरा ते मरण पावला आणि मरण पावला तर शे शेणाव शेठ आला ना आमच्याकडून ती जागा हुसकावून घेतली का तुमचे सासऱ्याला पैसे दिलेले आहेत. आम्ही विचारायला लागलो का ना आमच्या सासऱ्याला पैसे दिलेले आहेत, ते कधी दिलेले आहेत आम्हाला सांगून बोलून तरी पण नाही तुम्ही दिले, काही नाही, आम्हाला काही माहिती नाही, आम्ही जागा देत नाही असे बोललो त्यांना. आणि त्याचप्रमाणे शेणाव शेठ पण मरून गेले दोन वर्षापूर्वी. ते प्रमाणे आणि येशीन आणि आजार ते आलं आम्हाला न विचारताना त्याने डायरेक्ट माणसं आणून झाडे बुडे सर्व तोडून घेतले आणि देशी बी लावून जागा लेवल करून घेतले. आणि तसं माझ्या नवऱ्याने बघितलं, नवरा माझा धावत पालत गेला का तुम्ही न विचारताना झाडे तोडले, देशी बी घालून जागा लेवल केले, का कारणात केले, एवढा शब्द माझ्या नवऱ्याचा. तर माझ्या नवऱ्याला त्याही मारायला सुरुवात केले, मारून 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 बेजार केले. तसे मी पण धावत गेलो का का मारता माझ्या नवऱ्याला न विचारताना. त्याचप्रमाणे येशीन धावत आला आणि माझे कानपडात मारले, कानपडात मारले तसे मी खाली पडलो, खाली पडलो. नंतर माझे तंगडी डावेट पाय तंगडीवरती माझ्या मांडीवरती पाय दिला पाय दिला तसं माझा उजवा पाय पकडला, बोलतो का तुला उभी फाडीन उभी फाडीन. तसं माझे मला दूर फेकून दिला फेकून दिला. तसं माझे नवऱ्याला घेतला आणि पडघा पोलीस स्टेशनला आलो. पडघा पो पोलीस स्टेशनला आलो. आम्हाला काही माहिती नाही. आम्ही तिथं पडघा पोलीस स्टेशनला बोललो का असं असं आम्हाला झालेलं आहे आणि ते पोलिसांनी आमच्या काय सह्या अंगठा घेतलेला आहे तरी पण आम्हाला काही माहिती नाही. त्यातलं काय लिहून दिलं असं आम्हाला काही माहिती नाही. आम्ही तक्रार घालवली. आम्हाला सांगितलं का तुम्ही जा घरी, तुमच्या मागच येतो. एशनला गाडी टाकून घेऊन येतो. एक दिवस झाला, दोन दिवस झालं, गाडी का आली नाही ना एशनला काय घेतला नाही. आम्ही गरीब लोक, आम्हाला हानमार केला, आम्हाला उठवं नाही बसवं नाही. तसंच माझा नवरा बघायचे तसं तो धावत पलत निघायचा का मला येतील मारतील, तर रानावानात भुकत आणि हिंडायचा माझा नवरा. भुकत आणि हिंडून हिंडून माझा नवरा खूप आजारी पडला. एक दीड वर्षातून दोन वर्षातून माझा नवरा मरण पावला मरण पावला. मला कोण बघा नाही. अशी माझी लहान लेकरं घेऊन मी एवढीशी जागेमध्ये राहायचो, एवढीशी जागेमध्ये राहायचो, पण मी कुठे गेलो नाही आलो नाही, तिथंच राहायचे थांब खंबीर.
ताई, तुम्हाला पोलीस प्रशासनावरती भरोसा आहे ना?
हो.
पोलिसांवरती भरोसा आहे?
हो.
तुम्हाला फॉरेस्ट डिपार्टमेंटवरती भरोसा आहे ना?
हो.
मग ही जी दोन यंत्रणा आहेत गोरगरिबांसाठी, ते तुम्हाला योग्य तो न्याय देतील. तुम्हाला पोलीस प्रशासनाकडून कधीही तुम्ही जेव्हा जाल पोलीस प्रशासनाच्या पोलीस स्टेशनामध्ये, तेव्हा पोलीस बांधव आपल्यासाठी बसलेले असतात आणि ते पूर्ण मदत करतात. जशा तुम्ही आता मुख्यमंत्री साहेबांकडे पंडित भाऊ तुम्हाला घेऊन गेले, त्याच्यानंतर योग्य ती कारवाई पोलीस डिपार्टमेंटनी लगेच चालू केली, फॉरेस्टवाले पण चालू केली. तुम्ही समाधानी आहात का?
हो.
तुम्हाला योग्य तो न्याय मिळेल, तुम्ही घाबरू नका आणि तुम्ही लहान लहान मुलं आहेत, तुम्ही तुम्ही टेन्शन नका घेऊ. पोलीस प्रशासन तुमच्या पाठीशी आहे. तुमच्या जोडीला विवेक भाऊ पंडित आहेत, जे गोरगरिबांचे दाता आहेत. त्यांच्या पूर्ण महाराष्ट्र बघतो त्यांचे कामं. का गोरगरिबांसाठी जर कुठं काय अत्याचार असेल तर विवेक भाऊ स्वतः कधी कधी स्वतः जाऊन त्या अत्याचारला मोडीस काढून आणि योग्य ती कारवाई करून त्या आदिवासी बांधवांना ते न्याय मिळवून देतात. आपण बघितलं का ताई खूप भावूक झाल्या आणि त्यांच्यावरती जो अत्याचार झालेला त्याही सविस्तरपणे सांगितलेला आहे. आणि योग्य ती पोलीस प्रशासन असो, फॉरेस्ट असो, योग्य ती कारवाई करेल आणि त्यांना न्याय भेटेल. पोलीस प्रशासनावरती त्यांचा खूप विश्वास आहे. आपण त्या ज्या झोपडीमध्ये राहतात ती ती झोपडी, ताई ती जागा किती आहे?
चार एकर.
ती जागा जे सरकारने प्लॉट दिलते तेच आहेत ना ते?
हो.
हा, तेच आहेत. आणि आपण बघू शकता ताई किती लहान झोपडीमध्ये राहतात. ही या घरामध्ये लहान लहान मुलं आज त्याही वाढवले आणि एक काहीतरी खाण्याची अ, काहीतरी अ, मोलमजुरी करून आणि सरकारने जे त्यांना कसाला जागा दिल्या त्या जागेवरून जो विषय त्यांच्या आयुष्यामध्ये जो घडलाय, आज त्या अ, लहान लहान मुलांना अ, मोठे करून आज ते दिवस जे काढले, ते त्या माऊलीने काय दिवस काढले ते तिच्या अंतःकरणाला माहिती. आणि अ, जे काय आता तिच्या जोडीला घडलं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ अ, पोलीस डिपार्टमेंट असो, फॉरेस्ट डिपार्टमेंट असो, यांना सूचना देऊन त्या यंत्रणा लगेच काम कामाला लागल्या आणि जे कोण असतील त्यांना योग्य ती कारवाई करून अ, पुढे आपण बघूच का अ, ताईंना न्याय लवकरात लवकर भेटेल. अ, तुम्ही टेन्शन घेऊ नका ताई.
हो.
पोलीस प्रशासन तुमच्या सोबत आहे. पोलिसांनी कारवाई चालू केलेली आहे. तुम्हाला समजलं का कारवाई केलेली आहे? अ, ताई खूप भावूक झाल्यात, त्यांना बोलता येत नाही आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे त्यांची का आम्हाला योग्य तो न्याय द्याल. अ, फॉरेस्टवाले असू दे. अ, आपण पाहत होतो MASHAL न्यूज. धन्यवाद.